प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जात आहे.
2025 या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. सगळ्यांचं मी मनापासून आणि सहर्ष असं स्वागत करते. काही मान्यवर आपल्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचा सत्कार, त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी घेणार आहोत. सगळ्यात आधी माननीय आयुष्यमान बाळासाहेब कोलते, माजी सरपंच पिसर्वे यांना मी विनंती करते की त्यांनी आयुष्यमान डॉक्टर प्रकाश पवार, उपप्राचार्य, फर्ग्युसन महाविद्यालय पुणे, राज्यघटनेचे अभ्यासक आणि राजकीय विश्लेषक यांचा सन्मान या ठिकाणी करावा. सन्मानित देखील करण्यात आले. म्हणूनच आपल्या अशा गुणांचा गौरव व्हावा याच उदात्त हेतूने आपणास फुले शाहू आंबेडकर युवा प्रतिष्ठान या वर्षीचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लक्षवेधी पत्रकार पुरस्कार 2025ने गौरवण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आयुष्यमान किशोर तुकाराम कुदळे, पत्रकार, दैनिक सकाळ, वाल्हे.
माजी प्रमुख मुख्याध्यापक पिंगोरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शिक्षक पुरस्कार 2025. पुरस्काराचे स्वरूप आहे ट्रॉफी, मानपत्र, पंचशील आणि संविधान. मी आयुष्यमान डॉक्टर प्रकाश पवार सर यांना विनंती करते की त्यांनी तो त्यांचा सन्मान करावा.
म्हणून ख्याती असलेला पिंगोरी या गावातील वाघेश्वरी माध्यमिक विद्यालय येथे आपणास 2018 पासून प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काम करण्याची संधी मिळाली.
दिनकर कोलते, जे आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत, किराणा मालाचे व्यापारी. आपणास सन्मानित करताना आम्हास अत्यंत आनंद होत आहे की आपण मागील अनेक वर्षांपासून बुद्ध धम्मास अभिप्रेत असलेली भौतिक दान पारमिता प्रत्यक्षात आणता आहात. गावातील सार्वजनिक नवनाथ दत्तात्रय कोलते, पुरंदर तालुक्यातील पिसर्वे या दुष्काळी खेडेगावातील एक शेतकरी कुटुंबातील आपण गावातच शालेय शिक्षणानंतर औद्योगिक प्रशिक्षण पूर्ण केले व 1983 साली नशीब आजमावण्यासाठी म्हणून पुण्यनगरीमध्ये पाऊल टाकले.
पण विचार मंचावरती यायचं.
शंकर नलगे, संस्थापक अध्यक्ष, आम्ही संवादी व सहसंयोजक, मासूम संस्था. आपणास सन्मानित करताना आम्हास आनंद वाटतो की काही वर्षापूर्वी पुरंदर तालुक्यातील दुर्लक्षित गाव म्हणून ज्या गावाला हिनवले जायचे त्याच गावाला आज तुमचे गाव म्हणून ओळखले जाते. वाट्याला आले ते आनंदाने स्वीकारले आणि आपल्यापेक्षाही जास्त गरजवंत असलेल्या दीनदुबळ्यांसाठी आयुष्य वेचण्याचा निश्चय केला व तो अंमलातही आणला. आपण पुण्यातील रस्त्यावर सिग्नलवर भीक मागणाऱ्या मुलांसाठी अनेक ठिकाणी फुटपाथ शाळा सुरू केल्यात. ससून रुग्णालयातील
जगताला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, अठ्ठा अलुतेदार, बाला बलुतेदार यांना एकत्रित करून स्वराज्याची ज्यांनी स्थापना केली ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. प्रस्थापित मनुवादी संस्कृतीवरती समानतेचा घाला घालणारे, समानतेचा आसूड उगारणारे महात्मा ज्योतिबा फुले. आपल्या रक्तातील साखरेचं विष पचवून तुम्हा आम्हा सर्वांना मानवी मुक्तेचा 395 कलमाचा महामार्ग देणारे, संविधानाच्या मार्गाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे.
अलीला विनंती करतो की तिने पुढचे सन्मान जाहीर करावे.
घेणार आहोत. तत्पूर्वी आयुष्यमान डॉक्टर आम्रपाली मोहिते यांनी या ठिकाणी जे त्यांचे विचार मांडलेले आहेत, अत्यंत रोमांचक, प्रत्येक शब्द अतिशय प्रेरणादायी होता. असं म्हणतात की राजहंसाला दूध आणि पाणी एकत्र करून जर दिलं तर त्यातला तो फक्त दूध पितो आणि पाणी तसंच सोडून देतो. तर असे त्यांचे विचारसरणी आहे. त्या विचारसरणीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खूप सुंदर. यानंतर पत्रकार माननीय
किशोरजी खळदकर यांचा या ठिकाणी पोलीस पाटील मी साहेबांचं भाषण होईल.
गौतम बुद्ध, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं तर आम्हाला विद्येची देवी सरस्वती सांगण्यात आली. सरस्वतीनं विद्येसाठी काय केलंय मला माहित नाही, पण आमच्या घरातल्या माता भगिनी समोर येऊन बसायला लागल्या, लिहायला लागल्या, वाचायला लागल्या. याचं सगळं श्रेय जर कोणाला जात असेल तर ती विद्येची खरी देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराणी ताराबाई, महाराणी येसुबाई, माता रमाई या सगळ्या महामानवांना, महामातांना सगळ्यात पहिल्यांदा अभिवादन करतो. खरं तर तुम्हा सर्वांची सगळ्यात पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो, यायला उशीर झाला. खरं तर लग्न मुहूर्त नावाची पद्धत कुणी सुरू केली माहित नाही, पण एकच मुहूर्त लग्नाचा एका दिवशी आला की सात सात आठ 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 लग्नांना जावं लागतं, त्यामुळे या ठिकाणी यायला उशीर झाला. खरं तर या ठिकाणी पिसर्वे आपल्या गावामध्ये फुले शाहू आंबेडकर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं महामानवांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. मुळात महामानवांचा विचार काय? आम्ही सगळे महापुरुष वेगवेगळे केले. आम्ही नेहमी सांगतो, तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा प्रभाव हा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांवरती होता. संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा प्रभाव हा छत्रपती शिवाजी महाराजांवरती होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंवरती होता. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारांचा प्रभाव हा राजर्षी शाहू महाराजांवरती होता. शाहू महाराजांच्या विचारांचा प्रभाव हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती होता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंपर्यंत होता. म्हणजे तथागत गौतम बुद्ध ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही सगळी महामानव, या सगळ्या महामानवांचा एकच विचार आहे. दुर्दैवानं आपण सर्वांनी हे सगळे महापुरुष वाटून घ्यायला लागलो. महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे, महाराष्ट्रात वेगवेगळे प्रकरण काय घडतायत गेली काही वर्ष झालं, हे आपण उघड्या डोळ्याने पाहतोय. खरं तर आज इथं काय व्याख्याता म्हणून मी आलेलो नव्हतोच. मला बनसोडे सरांनी सांगितलं की तुम्ही कार्यक्रमाला आलं पाहिजे, पण खरं तर आज मी सुद्धा या ठिकाणी डॉक्टर प्रकाशजी पवार यांना ऐकायला आलोय. आपण वेगवेगळ्या मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान केला. आमचे पत्रकार किशोरजी कुदे यांचा या ठिकाणी सन्मान केला.
मी पुरस्कार समितीला धन्यवाद याच्यासाठी दिले. पवार सर, पुरस्कार समितीला धन्यवाद याच्यासाठी दिले पाहिजे, त्यांनी पुरस्कार निवडताना द्यायच्यात माणसं कशी निवडलेत बघा. किशोरजी कुदे पत्रकार म्हणून ग्रेट आहेतच, पण मी गेल्या 2 महिन्यांपूर्वी ते माणूस म्हणून ग्रेट काय एक अनुभव घेतला म्हणून सांगतो. आपल्या वीरची यात्रा होती. मी, माझा मित्र, माझी बायको, त्याची बायको, आम्ही सर्वजण वीरच्या यात्रेला गेलो. रात्रीच्या 2 वाजता येत असताना माझ्या गाडीचा टायर ट्यूबलेस होता, पण काय झालं माहित नाही, ट्यूबलेस टायर जाग्यावरती फुटला. आणि रात्रीच्या 2 वाजता टायर फुटल्यानंतर करायचं काय? रात्रीच्या 2 वाजता मी पहिला फोन Kishor Kudale यांना लावला. हा माणूस 7व्या ते 8व्या मिनिटामध्ये एक पंक्चर काढणारा घेऊन, स्वतःची फोर व्हीलर घेऊन आमच्यापाशी त्या ठिकाणी आला आणि जोपर्यंत पंक्चर निघत नाही स्वतःच्या गाडीची हेडलाईट चालू ठेवून या माणसाने आम्हाला मदत केली. पुरस्कार देत असताना पत्रकार म्हणून Kishor Kudale श्रेष्ठ असतील, पण माणूस म्हणून सुद्धा ते ग्रेट आहेत. आणि अशा सगळ्या व्यक्तींना तुम्ही पुरस्कार या ठिकाणी देताय. मी नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांवरती बोलतो. तुम्ही आजही महाराष्ट्रात कोणत्याही गावात जा, कोणत्याही शहरात जा, कोणत्याही वस्तीवरती जा, एक वेळ परमेश्वराचं नाव काढलं ना तरी आमची लोक कदाचित मस्तक टेकवणार नाहीत. पण तुम्ही आजही महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात जा, कोणत्याही शहरात जा, कोणत्याही वस्तीवरती जा, शिवराय फुले शाहू आंबेडकरांचं नाव काढल्याबरोबर आमचा बहुजन समाज नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. हा आमच्या महामानवांच्या कर्तृत्वांचा विजय. आम्ही महामानव खऱ्या अर्थानं समजावून घेतले का? आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज समजावून घ्यायचे, आम्हाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा इतिहास समजावून घ्यायचा आहे, आम्हाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास समजावून घ्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरती बोलताना मी नेहमी सांगतो, कोपर्डीचं प्रकरण महाराष्ट्रात घडतं आणि महाराष्ट्रातली लोक सांगायला लागली, आज जर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात असते तर त्यांनी कोपर्डीतल्या नराधमांना हत्तीच्या पायाखाली तुडवलं असतं. काही लोक सांगतात, आज जर छत्रपती शिवाजी महाराजा महाराष्ट्रात असते तर त्यांनी कोपर्डीतल्या नराधमांना भर चौकामध्ये जायला असतं. काही लोक सांगायला लागली, आज जर छत्रपती शिवाजी महाराजा महाराष्ट्रात असते तर त्यांनी कोपर्डीतल्या नराधमांना फाशीची शिक्षा दिली असती. माझ्यासारख्याला वाटतं, आज जर छत्रपती शिवाजी महाराजा महाराष्ट्रात असते ना तर त्यांनी कोपर्डीतल्या नराधमांच्या अंगाला हात सुद्धा लावला नसता. तुम्ही म्हणाल कसं शक्य आहे? आज छत्रपती शिवाजी महाराजा महाराष्ट्रात असते ना त्यांनी कोपर्डीतल्या नराधमांना हत्तीच्या पायाखाली तुडवलं नसतं. आज छत्रपती शिवाजी महाराजा महाराष्ट्रात असते तर त्यांनी कोपर्डीतल्या नराधमांना भर चौकामध्ये जायला नसतं. आज छत्रपती शिवाजी महाराजा महाराष्ट्रात असते तर त्यांनी कोपर्डीतल्या नराधमांना फाशीची शिक्षा दिली नसती. आज छत्रपती शिवाजी महाराजा महाराष्ट्रात असते ना त्यांनी कोपर्डीतल्या नराधमांच्या अंगाला हात सुद्धा लावला नसता. कारण आज छत्रपती शिवाजी महाराजा महाराष्ट्रात असते तर कोपर्डीचं प्रकरण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडलंच नसतं. कारण आमच्या राजांनी प्रत्येक मुलीमध्ये आम्हाला आमची बहीण आणि प्रत्येक महिलेमध्ये आम्हाला आमची आई पाहायला शिकवलं असतं. हे छत्रपती शिवरायांचं वेगळेपण आहे. आम्ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या इतिहासामध्ये कधीतरी पाहतो, एकच फोटो आम्हाला दिसतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव घेतलं की डोक्यावरती फुले पगडी घेतलेला एकच फोटो आम्हाला दिसतो. पण महात्मा ज्योतिबा फुले हे सुटाबुटात राहणारे होते हे आमच्यापैकी किती लोकांना माहित आहे? महात्मा ज्योतिबा फुले हे ठेकेदार होते, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. पुण्यातला जुना कात्रजचा बोगदा आहे ना, त्यांनी बांधलाय. येरवड्याचा ब्रिज त्यांनी बांधलाय. अनेक मोठी कामं त्या काळामध्ये त्यांनी केली. टाटा बिर्लापेक्षा जास्त पैसे या महात्मा ज्योतिबा फुलेंकडे होते. पण दुर्दैवानी महात्मा ज्योतिबा फुलेंनी आयुष्यामध्ये जेवढं काही कमवलं ते आमच्या बहुजन समाजासाठी खर्च केलं. त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबियावरती वाईट परिस्थिती आली होती. आम्हाला सावित्रीबाई फुलेंचा इतिहास समजला पाहिजे. आम्हाला शिक्षक दिन सर आम्ही साजरा करतो. प्रकाश पवार सर फर्ग्युसन महाविद्यालयाचे उपप्राचार्य आहेत. तर एक 10 वर्षापूर्वी आपल्या महाविद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धा असते, त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मला बक्षीस मिळालं होतं. आमचं दुर्दैव काय, आम्ही शिक्षक दिन साजरा करतो 5 सप्टेंबरला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते. किती जणांना पटेल मला माहित नाही, पण त्या सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षणासाठी काय केलंय ना आम्हाला माहित नाही. त्यांनी एका विद्यार्थ्याचा प्रबंध चोरला होता म्हणून त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा आहे. त्या सर्वपल्ली राधाकृष्णनच्या जन्मदिवस आमच्या माती शिक्षक दिन म्हणून बिंबवला. अरे पण ज्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंमुळे आमचा बहुजन समाज शिकायला लागला, त्यांची जयंती आम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करू शकत नाही. याच्यासारखं दुसरं दुर्दैव काय? काय सन्मान केला आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंचा? काय सन्मान केला सावित्रीबाई फुलेंचा? आम्ही फक्त आणि फक्त महाराष्ट्रातल्या, भारतातल्या भाजी मंडईला त्यांचं नाव दिलं. याच्या पलीकडे आम्ही त्यांचा सन्मान करू शकलो नाही. मातीमध्ये सर्व महामानव जन्माला आली, संत मंडळी जन्माला आली, त्या महापुरुषांनी आपल्याला अंधश्रद्धेच्या पलीकडचा जाऊन विचार सांगितलाय. बरं, दुसरी गोष्ट तुम्हाला पटेल नाही पटेल माहित नाही, पण सगळ्यांनी पैसा कमवायला शिका. आपलं दुर्दैव काय सर मालेकराव सर, आपलं दुर्दैव काय माहितीये का? कधीतरी पेपरला बातमी येते, अमुक अमुक ठिकाणी जाताना एक फोर व्हीलर ट्रकला धडकली, 4 लोक जाग्यावरती मेली. मेलेल्या लोकांची नाव असतात जगताप, पवार, कोलते, बनसोडे. कधीतरी पेपरला बातमी असते, अमुक अमुक ठिकाणी जाताना एका नदीमध्ये टू व्हीलर बुडाली, टू व्हीलर वरची 2 लोक मेली. मेलेल्या लोकांची नाव असतात जगताप, पवार, चाचोल, कोरते, हरपळे, पाटील. तुम्ही विमान ऍक्सिडेंटची बातमी कधी पेपरला वाचली का? माझ्या आयुष्यामध्ये मी विमान ऍक्सिडेंटची बातमी जेव्हा जेव्हा पेपरला वाचली किंवा जेव्हा जेव्हा टीव्ही वरती पाहिली, मला विमान ऍक्सिडेंटमध्ये मरणारा एक पण जगताप कधी सापडला नाही, एक पण पाटील कधी सापडला नाही, एक पण कोलते कधी सापडला नाही. विमान ऍक्सिडेंटमध्ये मरणाऱ्या लोकांची नाव असतात गुप्ता, कपूर, खन्ना, पटेल. आपल्या बहुजन समाजानं प्रगती केव्हा केली?
बनसोडे साहेब, तुम्ही मला बोलवलं. आपल्या बहुजन समाजानं प्रगती केव्हा केली? अजून 10 वर्षांनी पेपरच्या पानावरती बातमी आली पाहिजे. पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातल्या पिसर्वे गावातली 200 लोक विमान भाड्यानं करून अमेरिका फिरायला गेली आणि अमेरिका फिरून सुखरूपपणे आपल्या गावामध्ये आली. खळदकर सर आहेत, सर्वच आमच्या जीवाभावाची मंडळी आहेत. समीरजी भुजबळ, अमृतजी भंडवलकर, किशोरजी कुदळे आमचे पत्रकार बांधव आहेत. आपण सर्वांनी मला सहन केलं त्याबद्दल तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. उशिरा आलो त्याबद्दल दिलगिरी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि मनापासून धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
25 वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये साधारणतः बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला किमान 400-500 ठिकाणी गेलो असेल. मी पालावर जयंतीला गेलो, मी महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठात प्रमुख पाहुणा म्हणून गेलो, मी कॉलेजमध्ये गेलो, मी महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये प्रमुख वक्ता म्हणून गेलो, सगळीकडे जयंतीच्या आहे. मी इंग्लंडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने गेलो. पण या सगळ्या जयंतीच्या सोहळ्यामध्ये मला आगळा वेगळा जो जयंती सोहळा दिसला तो तुमच्या गावामधला दिसला. खूप आगळा वेगळा, खूप खूप आगळा वेगळा. म्हणजे जयंती असली की डीजे वाजतो, डीजे वाजला की पोरं पोरी नाचतात आणि नंतर मग विचारांची जयंती होण्याच्या ऐवजी ती भ्रष्टाचाराची जयंती साजरी होते, जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. जयंतीमध्ये खूप वक्ते असतात, ते बोलतात एक आणि त्यांचा व्यवहार वेगळा असतो. ते इथं मला दिसलेलं आहे. तुम्ही कटाक्षानं हे सगळं केलं. मी सगळ्यात पहिल्यांदा हे जे मंडळ जे आहे फुले शाहू आंबेडकर मंडळ, या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विशेष धन्यवाद देतो, कारण त्यांनी एक आगळा वेगळा प्रयोग या ठिकाणी केला. या प्रयोगामध्ये काय काय केलं त्यांनी, तर या प्रयोगामध्ये त्यांनी जवळपास 15 ते 17 लोकांचे सत्कार केले. ते जयंत्यांमध्ये सत्कार होतात. सत्कार कोणाला आवडत नाही? माझा सत्कार करा म्हणून मंडळाच्या अध्यक्षाकडे यादी देणाऱ्याची संख्या मोठी असते. पण इथं जो सत्कार झालेला आहे ना, ज्यांचा माझ्या हस्ते सत्कार झाला, खरं मला माहीत नव्हतं की तुम्ही या सगळ्या लोकांचा माझ्या हस्ते सत्कार करणार आहात. ते जर असतं तर फारच उत्साह मला आला असतं. पण तुम्ही केला याच्यामध्ये तुमच्या गावामध्ये NDAमध्ये आलेला मुलगा जो आहे तिसरा, तो आज उपलब्ध नसला तरी त्याचा तुम्ही सत्कार केला. तुम्ही LLMला झालेले जे प्राजक्ता वायकर आहे त्यांचा तुम्ही सत्कार केला. प्रीतम कुसारेंचा सत्कार केला, ज्योती मेमाणेचा सत्कार केला. दहावीमध्ये जी मुलं 92-95% मार्क पडलेले आहेत त्यांचा आमच्या हस्ते सत्कार काढला. त्यामुळे तुम्हाला जेव्हा 95% सत्कार करताना आम्ही हळूच आमच्या मनात विचारत होतो की आपल्याला किती मार्क पडले.
तर तुम्हाला हे सगळे केलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये मुलींचा सत्कार केला, महिलांचा सत्कार केला. वैष्णवी सुभाष कोलते या मुलीला तर सायन्समध्ये 95% मार्क पडले, तिचा पण सत्कार केला. या सगळ्या मुलांनी आणि इथं सगळ्यांनी सत्कारात उपस्थित असताना शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही यांचा जो सत्कार केला तो फार मोठी बाब आहे. उलट आपल्याकडे कशी परंपरा आहे की महिलांनी शिकायचं नाही, त्यांनी बोलायचं नाही, त्यांनी प्रश्न विचारायचे नाही. आपल्याकडं तो जो म्हणून नावाचा होता ना महा काय काय आता शब्द नाही माझ्याकडे आणि आज चांगल्या वेळी ते उच्चार करणं पण मला वेळ, तो म्हणाला की जर स्त्रिया शिकल्या तर त्यांची जीभ छाटा, त्यांच्या कानात तप्त होतात, अस्पृश्य शिकले तर त्यांना कडक कठोर शिक्षा करा. आणि या सगळ्या ती जी मनुस्मृती होती त्या मनुस्मृतीला बाबासाहेब आंबेडकरांनी जाळलं म्हणून ही पोरं शिकली. बाबासाहेब आंबेडकरांनी ते जाळलं नसतं आणि भारताची राज्यघटना लिहिली नसती तर इथं बसलेल्या बहुसंख्य ज्या स्त्रिया ज्या आहेत किंवा ज्या मुलींचं किंवा ज्यांचा आम्ही सत्कार कौतुक केलं ते आज आम्हाला दिसलं नसतं. आणि त्यामुळं जेव्हा आपण बाबासाहेब आंबेडकरांची, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करतो तेव्हा आपल्याला काय समजून घ्यायचं आहे तर त्यांनी नेमकं काय केलं हे आपण समजून घेतलं. त्यामुळं मी बनसोडेंना विशेष धन्यवाद देतो. त्यांची इतिहास आहे. तुमच्या तालुक्याने या देशाला 2 कुलगुरू दिलेले, राम ताकवले सर आणि त्यांचे मोठे बंधू. राम ताकवले सर हे आमच्या आत्ताचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे त्याचे कुलगुरू होते. इंदिरा गांधी ओपन युनिव्हर्सिटीचे ते कुलगुरू होते, ते वर्ल्ड ओपन युनिव्हर्सिटीचे कुलगुरू होते. आणि एवढं सगळं सांभाळून ते स्वतः शास्त्रज्ञ म्हणून होते. 2000 साली मी एक प्रयोग केला. मी प्रयोग असा केला की आमचं कॉलेजचं मॅगझिन, सगळ्या कॉलेजचं मॅगझिन दरवर्षाला निघतं आणि मी त्या मॅगझिनचा संपादक होतो. मी असं ठरवलं की नवीन शतक सुरू झालेलं आहे आणि या नवीन शतकामध्ये शिक्षण कसं असणार आहे त्याचा वेध घेतला पाहिजे. आणि म्हणून मी खूप शिक्षण तज्ज्ञांना भेटलो आणि त्यामध्ये मी ताकवले सरांना भेटलो. ताकवले सर त्यावेळी औंधमध्ये त्यांच्या घरामध्ये राहत होते, बंगला आहे तो औंधच्या भागामध्ये. मी त्यांनी मला अर्धा तासाचा वेळ दिला आणि अर्धा तास भेटताना 2-2.5 तास चर्चा झाली, पण काही चर्चा थांबत नव्हती. परत सर म्हणाले की तू परत ये, आपण बोलू. नंतर मी त्यांना बोललो, पण ते बोलता बोलता असे ते म्हणाले की तुला सांगतो की येत्या 25 वर्षामध्ये, येत्या 20-25 वर्षामध्ये तुम्ही शिक्षक लोक वर्ग शिकवणार नाही आणि तुमच्या समोर हजारो लोकांना शिकवाल. आता ताकवले सरांनी हे सांगितलं, हे मला काही पटलं नाही काय, कारण हे लॉजिकली शिक्षक शिकवणार नाही आणि हजारो लोकांच्या समोर कसं असणार आहे. पण तंत्रज्ञानामध्ये इतकी ताकद आहे की त्या तंत्रज्ञानाच्या बळावर आपण हजारो लोकांपर्यंत पोहोचणार आहोत हे त्यांनी सांगितलं. आणि जेव्हा कोविडची साथ सुरू झाली तेव्हा लक्षात आलं की वर्गात शिक्षक नाहीत पण हजारो लोकांना आपण शिक्षक होतो. असा दूरदृष्टी असणारा शिक्षण तज्ज्ञ या माती जन्माला आला.
आणि त्या मातीमध्ये आज आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतोय, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटलं पाहिजे, भूषण वाटलं पाहिजे, हे लक्षात घ्या.
परिपाक त्या पाठीमागे आहे. गावासाठी काम, नावासाठी करण्यापेक्षा गावासाठी काम करत राहा, नाव आपोआप होतं. ज्या सन्मानार्थ सन्मान या ठिकाणी झाला सर, खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या जगण्यामध्ये, प्रत्येकांच्या कर्तृत्वामध्ये या महामानवांचे विचार त्यामध्ये आहेत आणि म्हणून त्यांचा या सन्मान या ठिकाणी होतोय. निलेश भाऊ जगताप यांनी जे व्याख्यान दिलं, जे विचार मांडले, त्यांच्या विचारातला जो आत्मविश्वास आहे तो म्हणजे या कार्यक्रमाचा सार्थक आहे. डॉक्टर आम्रपाली मोहितेताईंनी जो विश्वास दाखवला, अस्तित्वाच्या लढाईमध्ये इतरांचं अस्तित्व शोधण्याचं काम केलं आणि ते सार्थक म्हणजे या कार्यक्रमाचा सार्थक आहे. आमच्या नलगेताईसारख्या अत्यंत दुर्गम भागामधून काम करत असताना, स्वतःच्या नावापेक्षा गावासाठी काम करत असताना ज्यावेळेस नाव होतं ते सार्थक ह्या कार्यक्रमाचं आहे. आणि अशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये काम करत असताना जयंती महोत्सव म्हणजे अत्यंत एक दोन दिवसाची गोष्ट नाही. ॲडव्होकेट शिवाजीराजे कोलते आहेत आमचे सहकारी. निलेश भाऊ, गेले 2 ते 3 महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी चालू आहे. दीपक भाऊ असतील, संदीप भाऊ असतील, महेश असतील, प्रतीक असतील आणि सगळे सहकारी वारंवार इतकी आखीव रेखीव, नुसतं कार्यक्रम कसा होण्यापेक्षा सन्मान करायचा कोणाचा, अगदी प्रत्येक सन्मानार्थीचा अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी त्याने लेखाजोखा मांडला. त्यावेळेस तर इतका अभिमान वाटला, कारण ज्या सन्मानाचा सन्मान होतो खऱ्या अर्थानं हे एक आदर्श आदर्श समाजाला त्यांनी काहीतरी त्यांच्याकडून घेण्यासारखे हे व्यक्तिमत्व आहे. कारण निलेश भाऊ, आपण सांगितलं की Kishor Kudale पत्रकार, असंख्य पत्रकार, तालुक्यातले प्रत्येक पत्रकार जीवाचं रान करून अर्थ समाजाचा प्रतिबिंब समाजामध्ये निर्माण करत असताना इतरांसाठी जी माणुसकी असते, आपुलकी जी असते, ते तुमच्या भाषणातून ऐकायला मिळाली की रात्रीचे 2 वाजले तरी त्यांची जी ओढ आहे, तर ही माणुसकी, हा आदर खऱ्या अर्थानं हा महापुरुषांच्या विचारातून आलेला आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान या ठिकाणी केलेला आहे. प्रत्येक सन्मानार्थीचं जे कर्तृत्व आहे ते अत्यंत निश्चितच फार मोठं आहे, कारण आभाळ पेलण्याची आणि आकाशाची उंची मोजण्याची ताकद.
फुले शाहू आंबेडकर या मंडळानं जो हा आंबेडकर जयंतीनिमित्तचा कार्यक्रम आयोजित केला, तो अतिशय सुंदर असं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं. आपल्याला अतिशय चांगलं व्याख्यान जगताप सरांनी दिलं. त्याचप्रमाणे अतिशय चांगली माहिती डॉक्टर पवार सरांनी दिली. आणि या कार्यक्रमासाठी आमचे नियोजक महेश वाघमारे, पिसर्वेगावचे माजी उपसरपंच, आजी उपसरपंच महेश वाघमारे, त्याचप्रमाणे माजी सरपंच बाळासाहेब कोलते, पोलीस पाटील संभाजीदादा कोलते, स्कूल कमिटीचे चेअरमन अरुण कोलते, त्याचप्रमाणे या ठिकाणी व्यासपीठावरती अनेक मान्यवरांनी भाषण दिलं. अतिशय सुंदर असं नियोजन केलं. त्याबद्दल मी संयोजकाचं आणि ज्यांनी व्याख्यान दिलं त्यांचा आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचं आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
त्याची पुस्तकं आज पिसर्वे ग्रामपंचायतीचे सरपंच रवींद्र आबा, माजी सरपंच बाळासाहेब कोलते, उपसरपंच महेश वाघमारे या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी ती पुस्तकं मान्यवरांच्या हस्ते मंडळाकडं सुपूर्द करावी.